की तुम्हाला काय वाटतं, तुम्ही खासदार निवडून दिलात? हा, तुम्ही खासदार निवडून दिला? बारामतीकरांना तुम्ही फक्त खासदार नाही निवडून दिला, कारण माझ्या माता भगिनींना सगळ्यात मोठा वसा आणि वारसा लाभलेला असतो तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा. मातृत्वाचा वारसा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, कर्तृत्वाचा वारसा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आणि नेतृत्वाचा वारसा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा असतो. आणि हा वसा आणि वारसा घेऊन तुम्ही एक MAHARASHTRA ची लेक, तुम्ही एक जिजाऊ सावित्री अहिल्याची लेक जेव्हा दिल्लीत पाठवली तेव्हा एक कित्येक आयांचं स्वप्न आहे, माझ्या कित्येक भगिनींचं स्वप्न आहे. म्हणजे लेकीच्या जन्माला आल्यानंतर त्या प्रत्येक लेकीचं स्वप्न असतं की एक दिवस असं काहीतरी करेल की माझ्या कर्तृत्वानं माझं स्वतंत्र व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवून दाखवील. मी कायम सांगतो की ताईंनी अक्षरशः लहान भावासारखी ओळख करून दिली होती तेव्हा गांगरलो होतो पहिल्यांदा दिल्लीत गेल्यावर. दिल्लीत गेल्यावर गांगरलो होतो, जत्रेत हरवलेल्या पोरासारखी अवस्था झालेली असते आपली. आणि नंतर कळलं दिल्लीत गेल्यानंतर एक फार महत्वाची ओळख, या तुमच्या मातीची बारामतीची फार महत्वाची ओळख दिल्लीत आहे, देशात आहे. आणि मग कळलं की यंदाच्या लोकसभेची निवडणूक दोन वेगवेगळ्या वृत्तींमध्ये होती. बारामतीची ज्या माणसानं ओळख देशाला दिली तो माणूस की बारामतीमुळे ज्यांना ओळख आणखी वाढवता आली ती वृत्ती, या दोन पैकी निर्णय करायचा होता. आणि तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलात, यासाठी तुमच्या प्रत्येकाचं मनापासून कौतुक, मनापासून आभार.